नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपला सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q A S O दोन हजार बारा, भारत मंत्र्याचा पगार इंग्लंडच्या तिजोरीतून देण्याची तरतूद कोणत्या सुधारणा कायद्यात करण्यात आली? पर्याय आहेत एक अठराशे ब्याण्णवचा कायदा, दोन एकोणीसशे नऊचा कायदा, तीन एकोणीसशे एकोणवीसचा कायदा, चार एकोणीसशे पस्तीसचा कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन एकोणीसशे एकोणवीसचा कायदा. पुढील P Y Q A S O दोन हजार बारा, मुडमिन समिती का नेमण्यात आली होती? पर्याय आहेत एक इसवी सन एकोणीसशे एकोणवीसचा कायद्याची चौकशी करण्यासाठी, दोन इसवी सन एकोणीसशे नऊचा कायद्याची चौकशी करण्यासाठी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक इसवी सन एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याची चौकशी करण्यासाठी. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा, कोणत्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आले? पर्याय आहेत एक अठराशे तेरा, दोन एकोणीसशे नऊ, तीन एकोणीसशे एकोणवीस, चार एकोणीसशे पस्तीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन एकोणीसशे नऊ. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा, खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? पर्याय आहेत एक इसवी सन अठराशे सत्तावन्न परवाना कायदा, दोन इसवी सन अठराशे एकावन्न विधवा पुनर्विवाह कायदा, तीन इसवी सन अठराशे नव्वद संमती वयाचा कायदा, चार इसवी सन अठराशे अठ्ठावन्न भारताच्या उच्च न्यायालयासंबंधीचा कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक इसवी सन अठराशे सत्तावन्न परवाना कायदा. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली? पर्याय आहेत एक एकोणीसशे पस्तीसचा कायदा, दोन एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा, तीन एकोणीसशे एकावन्नचा कायदा, चार एकोणीसशे पंचावन्नचा कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार एकोणीसशे पंचावन्नचा कायदा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.